जय शिवराय मित्रांनो, मी रोशन पवार, स्वागत आहे तुमचं मराठी Travel Roshuu चॅनलवर. तर मित्रांनो, आता मी आहे पेठ शहापूर या गावामध्ये. तर आज आपण जाणार आहोत कोराईगड सर करण्याकरिता. तर चला तर मग जाऊयात. तर मित्रांनो, तुम्ही मागे पाहू शकता या साईडला इथे बाईक्स वगैरे पार्क केले आहेत. तर या ठिकाणी तुम्ही जर आलात तर रस्त्याला लागूनच पार्किंग आहे आणि या पार्किंगच्या इथूनच मागून तुम्ही या साईडला पाहू शकता, या साईडला जो ही पायवाट गेलेली आहे या पायवाटेनेच असा आपल्याला किल्ल्यावरती जायचे आहे. चला तर मग जाऊयात.
कोरीगड हा किल्ला महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील लोणावळ्याच्या पूर्वेला साधारण पंचवीस किलोमीटर अंतरावर असणारा हा किल्ला मुंबईपासून सुमारे एकशे एकोणचाळीस तर पुण्याहून चौऱ्याहत्तर किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. हा किल्ला समुद्रसपाटीपासून सुमारे तीन हजार पन्नास फूट उंच आहे.
तर मित्रांनो, आता आपण गडाच्या पायथ्याजवळ आहोत. तर आपण आता आपल्या ट्रेकला जी आहे ती सुरुवात करणार आहोत. पण तत्पूर्वी आपण हा ट्रेक आपला जो आहे तो आपण कडाक्याच्या उन्हामधून करत आहोत. तर आपल्या चेहऱ्याची काळजी घेण्यासाठी मी तर नेहमी हे तुम्ही पाहत असलेलं mamaearthचं सनस्क्रीन आहे ती यूज करतो. तर मी तुम्हालाही सजेस्ट सजेस्ट करेल की तुम्ही जर कोई असा उन्हाळ्यातला कोणता ट्रेक करत असाल तर अशा प्रकारचे सनस्क्रीन वगैरे जे नॅचरल असतील ते यूज करा, जेणेकरून आपल्या चेहऱ्याची जी त्वचा आहे ती चांगली राहील. तर चला तर मग जाऊयात. तर मित्रांनो, आता आपण गडाच्या ज्या मूळ पायऱ्या आहेत तिथं आपण पोचलेलो आहोत. पार्किंगपासून जवळजवळ एक पंधरा मिनटं चालल्याच्यानंतर आपण या पायऱ्यांजवळ येऊन पोचतो आणि या पायऱ्या पायऱ्यांच्याच अगदी डाव्या साईडला आपल्याला इथे एक बोर्ड पाहायला मिळतो. त्याच्यावरती या किल्ल्याचा जो काही इतिहास आहे, या किल्ल्याचा जो काही भूगोल आहे तो या ठिकाणी लिहिलेला आहे. तर तो पहिल्यांदा आपण वाचणार आहोत आणि त्याच्यानंतर मग वरती जाणार आहोत. चला तर मग.
गडाचा विस्तार मोठा असल्याकारण संपूर्ण गड सर करण्याकरिता दोन तासांचा कालावधी लागतो. तसेच या गडाची चढाई मध्यम श्रेणीची आहे.
तर मित्रांनो, त्या ज्या पायऱ्या होत्या त्या चढून आपण आता वरती आलेलो आहोत. जवळजवळ दहा मिनिटामध्येच पायऱ्या चढून वरती आलेलो आहोत आपण. आणि वरती आल्याच्यानंतर तुम्ही मागे पाहू शकता इथे कातळात कोरीव एक मोठी गुंफा पाहायला मिळते आणि तिच्याच बाजूला गणेश मंदिरसुद्धा पाहायला मिळतं. तर पहिल्यांदा आपण आतमध्ये गुंफा बघून येणार आहोत ही आणि त्यानंतर मग गणरायाचं दर्शन घेणार आहोत. चला तर मग.
पूर्वेच्या मार्गाने गडाचा प्रवास सुरू केला असता अर्ध्या वाटेत आल्यानंतर आपल्याला एक दुर्गई गुहा व गणेश मंदिर पाहावयास मिळते.
तर मित्रांनो, ही जी गुंफा आहे ती मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. एकंदरीत एक मोठी रूमच आहे, तर पाहू शकता तुम्ही अशी कातळात खूप मोठी कोरीव ही जी गुंफा आहे ती पाहायला मिळते आपल्याला. सध्या यामध्ये थोडंफार सामान ठेवलं आहे, कारण गडाचं या संवर्धन होतं आहे, म्हणजेच गडाचं जे काही काम आहे चालू आहे ते होते, त्यामुळे इथे थोडंफार तिथलं सामान जे ते ठेवण्यात आलेलं आहे. आणि त्याच गुंफेमध्ये तुम्ही मागे पाहू शकता एक विचित्र प्रकार मला पाहायला मिळतो, तो म्हणजे ही जी नावं, हे हे काही मूर्ख लोकं जे गडकिल्ल्यांवरती येत असतात हे अशी कामं करत असतात. तुम्ही पाहू शकता ह्या लोकांचं नाव कुठेच नसतं, त्यामुळे हे अशा महाराजांच्या गडकिल्ल्यांवरती येऊन असे जे स्वतःची नावं लिहितात असे मूर्ख माणसं. तर तुम्ही जर अशा कोणत्या गडकिल्ल्यांवर येत असाल तर हे जे कृत्य चाललेलं आहे ते प्लीज थांबवा, कारण हे चुकीचे आहे. गडकिल्ले आहेत ते छत्रपती शिवाजी महाराजांचे आहेत, त्यांच्या मावळ्यांनी बांधलेले आहेत खूप कष्ट करून. तर हे जे प्रकार आहेत ते खरंच पुढे जाऊन थांबले पाहिजेत. चला तर मग आता आपण गणरायाचं दर्शन घेऊयात. तर मित्रांनो, इथे पण तुम्ही पाहू शकता कातळामध्ये कोरीवच असं मंदिर बांधलेलं आहे छोटंसं, आणि आतमध्ये गणरायाची एकदम प्राचीन मूर्ती पाहायला मिळते. तर मी तुम्हाला ते दाखवण्याचा प्रयत्न करतो. पाहू शकता ही प्राचीन अशी गणरायाची दगडात कोरीव मूर्ती पाहायला मिळते आपल्याला. तर मित्रांनो, ह्या ज्या पायऱ्या आहेत त्या चढता चढता आपण थोडा वरती आल्याच्या नंतर इथे तुम्ही मागे पाहू शकता कातळामध्ये एक असं कोरीव थोडीशी गुंफे टाईप दिसतं. तर या ठिकाणी आल्याच्या नंतर तुम्ही आतमध्ये जर आलात असे तर इथे आल्याच्या नंतर तुम्ही ह्या साईडला पाहू शकता कातळामध्ये कोरीव पाण्याचं टाकं प्यायला म्हणजे पाहायला मिळतं आपल्याला. तर हे जे पाणी तुम्ही पूर्ण एकदम स्वच्छ पाणी आहे. जर तुम्ही या किल्ल्यावरती आलात तर तुम्ही पाणी जर कॅरी नसेल केलं तर इथे तुम्ही शिडी चढल्यानंतर राईट हँड साईडलाच तुम्हाला हे पाण्याचं टाका भेटेल, तर इथलं पाणी तुम्ही नक्की घेऊन जा, कारण गडावरती उन्हाळ्याच्या काळामध्ये गडावरती पाणी संपलेलं असतं पूर्ण. जे टाके आहेत ते सुकलेले असतात किंवा त्यात पाणी असेल तर ते पाणी खराब झालेलं असतं. तर तुम्ही जर ट्रेकिंगला येत असाल अशा गडकिल्ल्यांवरती, तर जर कोरीगडला आलात तर तुम्ही या साईडला तुम्ही पाहू शकता इथे पाण्याचं टाका आहे, एकदम क्लीन पाणी आहे. आता मी सुद्धा इथे पाणी भरून घेणार आहे आणि मग पुढचा ट्रेक सुरू करणार आहे. तर मित्रांनो, आता आपण या पाण्याच्या टाक्याच्या इथून पाणी भरून घेणार आहोत, कारण वरती गेल्याच्या नंतर आपल्याला पाणी मिळणं मुश्किल आहे. तर इथूनच आपण पाणी कॅरी करणार आहोत. तर मी तुम्हाला एकच सांगणं आहे माझं की जर तुम्ही गडकिल्ल्यांवर येत असाल किंवा कुठे अशा नैसर्गिक ठिकाणी, ऐतिहासिक ठिकाणी तुम्ही जर ट्रेकिंगला जात असाल तर नक्की अशा स्टीलच्या बॉटलचा यूज करा, जेणेकरून प्लास्टिकचा जास्त उपयोग होणार नाही आणि त्याने कचरा होणार नाही. तर आता आपण पाणी भरूयात. ये पुढं.
अर्ध्या तासाच्या प्रवासानंतर आपण येऊन पोचतो किल्ल्याच्या पूर्वेकडील गणेशद्वाराजवळ.
तर मित्रांनो, आपण कोरीगडाचा जो गणेश दरवाजा आहे त्या महादरवाजाजवळ येऊन पोचलेलो आहोत. तुम्ही मागे पाहू शकता महादरवाजा. तर दरवाजा एकदम, त्या दरवाजाची पूर्ण हाईट तुम्ही पाहू शकता. एक अगदी सहज एक हत्ती, अंबारीसहित असलेला हत्ती या दरवाजामधून आतमध्ये जाईल एवढ्या एवढा उंच हा गणेश दरवाजा आपल्याला पाहायला मिळतो. तर या दरवाजाचे तुम्ही पाहू शकता इथे हा दरवाजा सुद्धा अजून पण चांगल्या स्थितीमध्ये पाहायला मिळतोय, पाहू शकता. तर आता आपण आतमध्ये एंट्री करून जो बाकीचा गड आहे तो सर करूयात. चला तर मग. तर मित्रांनो, आपण गणेश दरवाजा आहे तो तिथून चढून वरती आलेलो आहोत आणि वरती आल्याच्या नंतर सर्वप्रथम आपण इथे महादेव मंदिर तुम्ही मागे पाहू शकता महादेव मंदिर. तर आता महादेवाचं दर्शन घेणार आहोत आपण जाणून. तत्पूर्वी बाहेर तुम्ही पाहू शकता इथे आपल्याला दोन आणि त्या साईडला दोन अशा चार तोफ पाहायला मिळतात ज्या शिवकालीन आहेत. तर त्यांनासुद्धा आपण जवळून जाऊन पाहणार आहोत. चला तर मग.
तर मित्रांनो, तुम्ही माझ्या मागे जो पाहत अस हा पूर्ण जो असं तुम्हाला जी हिरवळ आलेली दिसते आणि तो तिथपर्यंत बंधारा दिसतोय, तर या किल्ल्यावरचा हा सगळ्यात मोठा पाण्याचा स्रोत आहे, म्हणजे हा त-, हे जे तळं. तर सध्या आता उन्हाळ्याचे दिवस आहेत त्या कारण पूर्ण सुकलेलं आहे, तर फक्त त्या साईडला थोडंसं पाणी पाहायला मिळतं आपल्याला जाऊन. तर आता आपण इथे पा-, मला सुद्धा पाण्याची गरज आहे, तर इथे मी आता बघणार आहे कुठे जिथे पाण्याचं टाक असणार आहे तिथून पाणी भरून घेणार आहे. तर चला आता बाकीचा जो गड आहे तो सर करूयात.
कोरीगड हा किल्ला मराठा शासक श्री छत्रपती शिवाजी महाराजांनी इसवी सन सोळाशे सत्तेचाळीसमध्ये लोहगड, विसापूर, तुंग आणि तिकोना या किल्ल्यांसह आपल्या राज्यात समाविष्ट केला. किल्ल्याच्या दक्षिणोत्तर बुरुजाकडे गेल्यानंतर आपल्या स्वराज्याचा भगवा ध्वज हा मानाने फडकताना पाहायला मिळतो.
तर मित्रांनो, तुम्ही पाहतात आता ज्या ठिकाणी मी उभो आहे तो या किल्ल्याचा दक्षिणोत्तर जो बुरुज आहे त्या बुरुजावरती आपण आहोत आता सध्या. तर तुम्ही इथून या साईडला खाली पाहू शकता व्ह्यू, डायरेक्ट तीनशे फूट खोल अशी दरी आहे मोठी. तर इथली जी तटबंदी या किल्ल्याची तुम्ही पाहू शकता एकदम अजून पण अशी एकदम चांगल्या स्थितीमध्ये पाहायला मिळते. म्हणजे एकंदरीत या किल्ल्याचं संवर्धन हे होतच राहतं, त्यामुळे हे तुम्ही जे तटबंदी पाहतात ती एकदम मजबूत आहे, म्हणजे अजून खूप वर्ष तरी ही तटबंदी इथून हलणार नाही. तर चला आता बाकीचा गड आहे तो सर करूयात.
या किल्ल्यावरून आपल्याला प्रामुख्याने कर्नाळा, माणिकगड, प्रबळगड, माथेरान, मोरगड, राजमाची, तिकोना तसेच तोरणा या किल्ल्यांचे दर्शन होते.
तर मित्रांनो, त्या बुरुजाच्या इथून आल्याच्या नंतर आता आपण जी त तटबंदी होती त्या तटबंदीला लागूनच तुम्ही इथे पाहू शकता अशा मला काही गुंफा दिसतात. म्हणजे ये म्हणजे इथे या गडावरील हे जे आहेत ते इथले भुयारी मार्ग आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता एक, त्या साईडला दोन आणि त्याच्या पलीकडे एक तीन, असे तीन दिसतात. तर सर्वप्रथम आपण जो इथे दिसतोय आपल्याला तर इथे जाऊन पाहूया तिथे नक्की काय आहे. तर चला तर मग. तर पाहू शकता इथे इथे आतमध्ये एंट्री केलं तर समोरच आपल्याला गणपतीची कातळात कोरीव मूर्ती पाहायला मिळते. आणि त्यानंतर इथे तुम्ही खाली पाहू शकता आतमध्ये खूप मोठी अशी गुप्त रूम पाहायला मिळते. तर पाहूयात आपण. तर मित्रांनो, हे जे तुम्ही मागे पाहतात तर ही एक गुप्त रूम आहे, आतमध्ये खूप मोठी आहे. तर तुम्हाला इथून मी वरतूनच दाखवण्याचा प्रयत्न करत, पण उतरायला इथे खाली चान्स नाही काही. तर तर मित्रांनो, आता जे तुम्ही पाहतात हे इथलं शेवटचं भुयारी मार्ग आहे. तर आपण जाऊन इथे पाहणार आहोत. चला तर पाहू शकता या ठिकाणी या साईडला एक गुंफा दिसते, त्यानंतर इथे समोर सुद्धा दिसते. आणि ही जी पाहतात तर जी मगाशी आपण पाहिली, तुम्हाला जी मगाशी दाखवली त्या गुफेतून या साईडला येण्यासाठी तो रस्ता आहे. तर आता पूर्ण एकंदरीत आपण हे सगळे पाहणार आहोत. तर चला तर मग. तर मित्रांनो, आपण तटबंदीवरून फिरत असताना मला इथे साईडलाच तुम्ही पाहू शकता एक खूप मोठी लांब पल्ल्याची तोफ पाहायला मिळते. तर आपण महादेव मंदिराच्या इथे गेलो तिथे आपण चार तोफ पाहिल्या आणि ही पाचवी जी सगळ्यात मोठी तोफ इथे आहे, तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, आता आपण या किल्ल्यावरच्या सर्वात ऐतिहासिक ठिकाणी पोहोचलेलो, ती म्हणजे या गडावरील गडदेवता, ती म्हणजे कोराई देवी. तर तुम्ही मागे पाहू शकता कोराई देवीचं मंदिर आहे. तर आता आपण आतमध्ये जाणार आहोत आणि कोराई देवीचं दर्शन घेणार आहोत. तर चला तर मग.
किल्ल्याच्या चहूबाजूंनी भक्कम अशी तटबंदी पाहायला मिळते. त्याचप्रमाणे किल्ल्याचा परिसर हा गर्द झाडीने व्यापलेला असून या ठिकाणी प्रामुख्याने बांबूंची झाडं पाहायला मिळतात.
तर मित्रांनो, इथे तुम्ही माझ्या मागे पाहू शकता, आपल्याला काही इमारतींचे चौथरे पाहायला मिळतात. तर प्रत्येक किल्ल्यावरती तुम्ही पाहता जात की अशा आपल्याला भग्न अवस्थेत शिवकालीन जे इमारतींचे चौथरे आहेत ते पाहायला मिळतात. तर हे सुद्धा असे एकदम भग्न अवस्थेतच आहेत. म्हणजे त्यांच्या वरचं जे बांधकाम आहे ते पूर्णत्वा पडझड झालेली आहे त्याची, तुम्ही मागे पाहू शकता. तर चला आता आपण पुढचं जे पुढचा जो काही गड आहे तो पाहूयात.
अकरा मार्च अठराशे अठरामध्ये कर्नल पॉर्थरने हा किल्ला ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला. शेवटी चौदा मार्च अठराशे अठरामध्ये तोफगोळ्याच्या सहाय्याने साठवलेला दारुगोळा पेटवल्यानंतर हा किल्ला इंग्रजांकडे गेला.
तर मित्रांनो, सोळाव्या शतकामध्ये जेव्हा पुरंदराचा तह झाला त्या तहामध्ये श्री छत्रपती शिवाजी महाराजांकडे जे बारा गडकिल्ले उरलेले त्या बारा गडकिल्ल्यांमध्ये कोरीगडचा सुद्धा समावेश होता. तर नक्कीच या गडाचा इतिहासामध्ये खूप मोठा वाटा आहे. तर आता हा पूर्ण गड जो आहे तो आपण सर करून झालेलो आहोत. तर आता आपल्या परतीच्या वाटेकडे आपण निघालेलो आहोत. तर व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय शिवराय.